नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार तेवीस या साली म्हणजे दोन हजार तेवीस या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना आता पीक विमा केव्हा भेटणार आणि तो किती भेटणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा खूपच महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यामधील नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारीची पडताळणी झालेल्या बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही पंधरा सप्टेंबरपासून त्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे, म्हणजे जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता पीक विम्याची रक्कम ही पहिल्या टप्प्यात ऑनलाईन तक्रारी केलेल्या एकूण बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांना मिळणार आहे. याबाबत पीक विमा कंपनीने माहिती अशी दिलेली आहे की पीक विमा कंपनीने माहिती दिली की सोयगाव तालुक्यातील या शेतकऱ्यांनी नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारी केल्या होत्या, ज्यांची पडताळणी करण्यात आलेली आहे. तर या पीक विमा रकमेमध्ये काही शेतकऱ्यांना वगळण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता एकाच गटामधील दोनपेक्षा अधिक शेतकऱ्यांचे अर्ज हे सामाजिक क्षेत्रातील असल्याने अपात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या विम्यासाठी अर्ज भरलेले होते तर त्यामधील काही अर्ज हे फेटाळण्यात आलेले आहेत, म्हणजेच अपात्र ठरवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आता महसूल विभागाच्या पीक फेरा अहवालानुसार सोयाबीन क्षेत्राची लागवड ही नसल्यामुळे शेतकऱ्यांनाही पीक विम्यामधून वगळण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता जे शेतकरी नुकसानीच्या तक्रारी बहात्तर तासांमध्ये ऑफलाईन पद्धतीने करतात त्यांचीही नावे पीक विमामधून वगळण्यात आली आहेत. ऑफलाईन तक्रारीसाठी कर तक्रार करणाऱ्या शेतकऱ्यांना मे किंवा जून महिन्यात महिन्यात दुसऱ्या टप्प्यात पीक विमा मिळणार असल्याची माहिती दिली जात आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासांमध्ये ऑफलाईन पद्धतीने तक्रार केलेली आहे त्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार नसून त्यांना मे किंवा जूनमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये नुकसान भरपाई मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर आता शेतकऱ्यांच्या नेमकी समस्या कोणत्या आहेत? तर नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं असून त्यांचा शे केलेला शेती खर्चही निघत नसल्याने ते मोठ्या प्रमाणावरती अडचणीत सापडलेले आहेत. जिल्हा प्रशासनाने याबाबत शंभर टक्के पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार असल्याची घोषणा केली आहे, परंतु ही मदत कधी मिळेल याकडे सर्व शेतकरी बांधवांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर मित्रांनो, आता भारतात शेतकऱ्यांना पीक विम्याच्या अनेक योजना उपलब्ध आहेत. प्रधानमंत्री फसल विमा योजना असेल, उत्पन्न बियाणे योजना असेल किंवा राष्ट्रीय कृषी विम्याचा आढावा इत्यादी योजना शेतकऱ्यांना लाभ देत असतात. या योजनांमध्ये शेतकऱ्यांना किमान पन एक पॉईंट पाच टक्के ते कमाल पाच टक्के असा प्रीमियम भरला जातो, तर उर्वरित रक्कम ही केंद्र किंवा राज्य सरकार देते.
तर मित्रांनो, आता पीक विम्यामुळे शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्ती असेल किंवा पूर, दुष्काळ, पीक रोग, कीड, गारपीट, अतिवृष्टी, थंडी, वारे इत्यादी घटनांमुळे होणारं नुकसान हे पीक विम्याद्वारे भरपाई मिळते. त्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या मजबूत राहतो. तर मित्रांनो, आता पीक विम्याच्या अंमलबजावणीमध्ये अनेक समस्या आहेत. त्यामध्ये गुणवत्ता तपासणी असेल, नुकसानाचे अचूक मूल्यांकन असेल, वेळेत पीक विमा रक्कम मिळणे असेल, ऑफलाईन तक्रारी करण्याबाबत साठीचा अडथळा असेल, शेतकऱ्यांना माहिती देण्यास कमतरता, अशा अनेक समस्या यामध्ये शेतकरी बांधवांना येतात. त्यामुळे शेतकरी हा पीक विमा घेण्याचा आळस करतो. तर मित्रांनो, आता पीक विम्याच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करून शेतकऱ्यांना याची प्रभावी मदत मिळेल यावर लक्ष हे केंद्रित करणे गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसचा पीक विमा हा भरलेला आहे तर त्या शेतकऱ्यांना पंधरा सप्टेंबरपासून पीक विम्याची रक्कमही मिळणार आहे आणि यामध्ये दोन टप्पे केले जाणार असून काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळणार आहे तर काही शेतकऱ्यांना बहात्तर तासानंतर ज्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरलेला आहे तर त्या शेतकऱ्यांना मे किंवा जूनमध्ये म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि मित्रांनो, आता विधानसभाही तोंडावर आलेली आहे. त्यामुळे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सरकारने ज्या ज्या योजना आखलेल्या आहेत तर त्या योजनांचा लाभ हा सरकार आपल्यापर्यंत पोहोचवत असल्यामुळे म्हणजेच विधानसभा तोंडावरती आल्यामुळे शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम ही पंधरा सप्टेंबरपर्यंत किंवा पंधरा सप्टेंबरपासून त्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, ही होती सर्व शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.